सचिन बासरे यांना मिळतोय तरुणाईचा जबरदस्त पाठिंबा. तरुणांनी मशाल हातात घेऊन काढली प्रभात फेरी. कल्याण पश्चिमच्या काळा तलाव परिसरात तरुणाईने एकत्र येऊन महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सचिन बासरे यांच्यासाठी प्रभात फेरी काढली आहे. हातात मशाल घेऊन तरुणांनी बासरे यांचा जोरदार प्रचार केला. शिवरायांच्या जयघोषाने तरुणांनी काळा तलाव परिसरात दुमदुमून सोडला होता. त्यांच्या हातात दिसणारे परिवर्तनाचे फलक या चळवळीला अधिक बळकटी देत होते. यामध्ये स्थानिक तरुणाईबरोबरच महिला, ज्येष्ठ नागरिक आणि विविध सामाजिक संघटनांनी उत्स्फूर्त असा प्र सहभाग घेतला. प्रभात फेरीला मिळालेला प्रतिसाद पाहता कल्याण पश्चिममध्ये बासरे यांना मिळालेला जनसमर्थनाचा ओघ वाढत चालल्याचं स्पष्ट होत आहे. कल्याण पश्चिमच्या प्रत्येक नागरिकाला दर्जेदार पायाभूत सुविधा, उत्तम शिक्षण, आरोग्यसेवा आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं हे माझे प्राधान्य आहे. परिवर्तन ही काळाची गरज असून आपण सर्वांनी एकत्र येऊन हा बदल घडवला पाहिजे, हे सचिन बासरे यांचं विजन आहे. प्रभात फेरीत उपस्थित नागरिकांनी त्यांचं कौतुक केलंय. सचिन बासरे हे केवळ एक राजकीय नेते नसून लोकांच्या समस्यांना समजून घेणारे आणि त्या सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे नेतृत्व आहे, असं अनेकांनी व्यक्त केलंय. ही प्रभात फेरी केवळ उत्सवापुरती मर्यादित न राहता आगामी निवडणुकीत बासरे यांच्या नेतृत्वाखालील विकासाच्या दिशेने टाकलेले ठोस पाऊल ठरेल, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली आहे. कल्याण पश्चिममध्ये विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात याच परिवर्तनाच्या मशालीने होणार, याबद्दल स्थानिकांमध्ये आशावाद दिसून येतोय.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.